एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी राजांची जयंती आहे. जयंती तर तशी तिथीनुसार असते, जयंती तर तशी मती मितीनुसार असते. एक सांगू का, ना हम तिथी जानते हैं ना हम मिथी जानते हैं, हम सिर्फ छत्रपती जानते हैं, सिर्फ छत्रपती. महाराजांची जयंती, छत्रपती शिवाजी राजांची जयंती म्हणजे आमच्यासाठी दिवाळी आहे, पण ती छत्रपती शिवाजी राजांची जयंती पुस्तकात ती दोन पानं वाचून साजरी झाली पाहिजे, ना तर डीजेच्या तालावर नाचून. छत्रपती शिवाजी राजांचे विचार आमच्या लेकरांनी इम्प्लिमेंट केले पाहिजे तर जयंती साजरी करून उपयोग आहे. लक्षात घ्या, ते महात्मे जे होऊन गेले त्यांच्या गळ्यात हार पडतात, हे त्यांचे पुतळे पुजले जातात ना, तर थोर महात्मे होऊन गेले, विचार त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समभावे हाच बोध सापडे घरा. खऱ्या अर्थानं ज्याला राजकारण चांगलं करायचं त्यांनी छत्रपती अभ्यासायचं, ज्याला समाजकारण चांगलं करायचं त्यांनी छत्रपती अभ्यासायचं, ज्याला उद्योगधंद्यात यशस्वी व्हायचं त्यांनी छत्रपतींचे एक एक पैलू आणि सूक्ष्म पद्धतीने अभ्यासायचे. ऐका, ज्याला व्यवसायात, ज्याला नोकरी धंद्यात हे ज्याचे अप्स अँड डाऊन झाले त्यांनी छत्रपती व्हायचे. आणि खरं सांगू तुम्हाला, एक एक पैलू आणि विविधतेने नटलेलं चरित्र म्हणजे छत्रपती शिवाजीराजांचे चरित्र आहे. म्हणून त्या चरित्राला कधीच बाधा येत नाही. म्हणून सगळ्यांना आव्हान आहे, येती शिवजयंती आनंदाने साजरी करू, महाराजांचे विचार ते आत्मसात करू. नाही तर मावळा नाचतोय डीजे, गाणी तर दुसरीच, राजाला वाटण बांबू घेऊन येऊ का यासाठी. बरं ते हा मला वाटलं ते राजांचे विचार आहेत का ह्याच्यात अवतरलेले. हे मावळा नाईन्टीची गाठी ह्याच्यात गेले का राजांचे विचार? अरे कसलं राजा कोण होता, कसा होता, काय कार्य केलं राजाने मोठं. विठ्ठल विठ्ठल. मिनिटं घेतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं महाराजांचं कार्य जबरदस्त आहे. प्रत्येक कीर्तन हे शिवचरित्र सांगितल्याशिवाय बंद नाही होणार. म्हणून या ठिकाणी थोडं छत्रपतींवर बोलतो. सज्जन हो, आज आमच्या महाराष्ट्रातली स्त्री सुरक्षित आहे ही महाराजांच्या विचारांमुळे आहे. कारण त्या काळचा काळ हा अगदी भयानक होता. लक्ष देऊन ऐका, हे तुम्ही इथं बसताय ना, तुम्हाला इथं बसून बी दिलं नसतं कुणी. तुम्ही इथं कीर्तन ऐकताय ना, आणि या पठ्ठ्याला कुणी कीर्तन बी करून दिलं नसतं. अरे लय भयानक स्थिती होती महाराष्ट्राची, काय अवस्था होती. आताचा जो मुस्लिम समाज आहे ना, तो आम्ही सगळे बांधव आहेत, भावाभावानं प्रमाण प्रेम आहे. आम्ही सामाजिक ऐक्याचं भान राखणारी माणसं आहे. खऱ्या अर्थानं समता बंधुता हे या न्यायावर चालणारी माणसं आहेत आम्ही. मुस्लिम समाज आणि हिंदू समाजाच्यातला तेढ निर्माण नाही झाला पाहिजे. आता आपला भाग आहे, ही सगळी गोळ्या मेळ्यांनी माणसं आणली पाहिजे. ना मुस्लिम समाजाच्या मनात हिंदू धर्माविषयी द्वेष पाहिजे, ना हिंदू धर्माच्या मनात मुस्लिम समाजाविषयी द्वेष पाहिजे. सगळी एका होता होय. रक्त जर लाल असेल तर जात कुणी काढली हो मग?
आहे का जात कुठल्या ग्रंथात लिहिली का अशी जात? तुम्ही दाखवा बरं. अरे व्यवसायानुसार जाती पडल्यात, लोकांनी समजून घेतलं पाहिजे. जिथं दंगली होत्यात ना तिकडे दगडे गोटे काठ्या बांबू आधी आणून ठेवले जातात आणि जे दगडी आणतात ना ते जातात निघून आणि आपण भांडत बसतो एकामेकाबरोबर. समजून घ्या, आता आपल्याला सजग झालं पाहिजे, नाही तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर धर्मावर हानी आली ना, ज्यावेळेस धर्म बुडाला त्यावेळेस प्रभू रामचंद्र हिंदूचा दैवत तिथं उभं राहिले. लक्षात घ्या, धर्मासाठी प्रभू रामचंद्र रावणाला मारण्यासाठी उभे राहिले. आणि ज्यावेळेस पुन्हा एकदा धर्म बुडाला ना त्यावेळेस दुसरे छत पहिले छत्रपती आणि ज्यांना आम्ही खरंच राम मानतो असे छत्रपती शिवाजीराजे भोसले पुन्हा एकदा या मातीत जन्माला आले. महाराजांनी जन्म घेतला आणि मग सनई चौ सनई चौघडे वाजू लागले. हे पाना फुलांना बहर आला, सनई चौघडे वाजू लागले आणि माझे छत्रपती शिवाजीराजे या महाराष्ट्रात जन्माला आले. आई साहेब जिजाऊंचा तेज आज जबरदस्त दिसत होतं, कारण या महाराष्ट्रात हे जबरदस्त सगळे मुघल आदी निजाम कुतुब या सगळ्यांना मातीत मिळवणारा राजा एकच, तो छत्रपती शिवाजी राजा, तो जन्माला आला. म्हणून त्यांची जयंती साजरी करायची असेल ना तर त्यांचा विचार आम्हाला आत्मसात करावा लागेल. विठ्ठल विठ्ठल. आता राजेंसारखी नुसती दाढी वाढून उपयोग नाही. तुम्ही माझ्या दाढी का बघताय मग, पण ती अफजल खानाची नाही, ती महाराजांच्या मावळ्याची. लक्ष देऊन ऐका.
वा वा वा, क्या बात.
काय मी पुण्यात उभा आहे, मी त्या भयानक भागात जाऊन तिकडं जाऊन अफजल खान फाडतो. हे मी माझ्या मातीत आहे. आणि धर्मासाठी जो बोलायला घाबरला ना त्याच्या जगण्याला काहीच अर्थ नाही. लक्षात घ्या, धर्मासाठी बोलायला घाबरायचं नाही. आणि मग तिथं जीवावर आलं ना तरी धर्मासाठी बोललंच पाहिजे. आम्ही आमची माणसं उभी केली पाहिजे, आम्ही धर्म उभा केला पाहिजे. धर्म म्हणजे जात थोडीचे, धर्म म्हणजे वसुधैव कुटुंबकम म्हणजे धर्म आहे. हे विश्वची माझे घर, एका छत्राखाली सगळी माणसं येऊन प्रेमानं वागतील याला धर्म म्हणतात. ही धर्माची सोपी व्याख्या आहे. राजाने उभा केला. आई अरे काय नव्हतं, संपला होता महाराष्ट्र, संपलं होतं राज्य, काय राहिलं होतं महाराष्ट्रात उभं तवा. अरे बे बेचिराग झालं होतं पुणे. हे पुणे तुम्हाला दिसतंय नाही ऐश्वर संपन्न, आता दिसते ना तुम्हाला अशी एवढी गर्दी. हा इथं माणसा माणसाला गाडी नुसती टच झाली तर ते मग असं रागाने बघते. त्याला काय करायचं, कीर्तन करे का कोण करायचे, काय नाही. कसली भयानक परिस्थिती आज पुण्यातली, लई भयानक आहे. हे पुणे तुम्हाला एवढं ऐश्वर्यवान दिसते ना, हे असलं नव्हतं इथं काहीच. हे बीज बेचिराग झालं होतं. इथली रयत डोंगरदऱ्यात जाऊन लपून बसलेले शेतकरी, पेरणी नव्हती केली, पीक कसं उगवणार, चिंता पडली आई साहेब जिजाऊंना. शहाजीराजे भोसले उभे होते महाराष्ट्रासाठी, पण चाकरी नव्हते करत दुश्मनांची. दुश्मनाचे एक एक पैलू शिकायला गेलते. शेवटचे पाच मिनिटं घेणारे लक्ष देऊन ऐका, एक एक पैलू शिकायला गेलते. आणि मग शहाजीराजांनी ज्यावेळेस कार्य सुरू केलं ना, आणि मग शोभाला सांगितलं, शोभा तुला महाराष्ट्र उभा करायचा आहे. राजा म्हणतात, आबासाहेब अरे तुम्ही तर परगावी निघाले मला एकट्याला सोडून. नाही रे शिवबा, अरे चाकरी करायला नाही निघाला तुझा बाप. दुश्मनाचे पैलू हे फक्त तुझ्यासाठी शिकायला निघालाय, कारण त्यांचं जे राजकारण आहे हे तुला कळावं म्हणून मी निघालोय, बाकी चाकरी करण्याचा माझा उद्देश नाहीये. राजाने उभा केला महाराष्ट्र. आई तुमची गरज आहे आज संस्कार देणं पोरांना. आता पोरांना सांता शिकवण्यापेक्षा संत शिकवा. नाही लक्षात आलं का तुमच्या?
वाह क्या बात,
आमचा कॉन्व्हेंट शाळेंना विरोध नाहीये, पण खरं सांगू का, त्या कॉन्व्हेंट शाळेमध्ये मुलं निश्चितच असू द्यात, इंग्लिश मिडियमला शिकू द्यात, पण संताची संस्कृती आमची नाही, आमची संताची संस्कृती आहे, संतांची संस्कृती आहे.
क्या बात, वाह वाह.
ही परंपरा कुणाची आहे? ही माती कुणाची आहे? ही बलिदानाची माती आहे. हे रुक्मिणी आई साहेबांनी विठ्ठल पंतांनी बलिदान दिलं या मातीत. ही आळंदी कुणाची आहे? नाही लक्षात आलं का? छत्रपती शिवाजी राजांनी रक्त सांडले एका एका मावळ्यांनी या मातीत. हे कामठे, कामठे परिवार म्हणजे त्या काळाचा, त्याच्या आधीचा कामठ्यांचं बलिदान आहे. आणि खरे तुम्ही इतिहासात बघा नाना, ही सगळीच माणसं लोणकर नाना असतील, आम्ही आमचं बी काहीतरी बलिदान असं नो. मादारी मेहतर उभा नसेल का तेव्हा तिथं? तो बी मुस्लिम समाजाचा होता ना, पण मरायला तयार होता तो. ते थोडीच म्हणला, अशी माणसं होती का चल तू पुढं, मग सतराच्या उचल बघू सप्त्याचं कसं काय करायचे. नाही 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 नाही, पहिलं आम्ही जातो राज, आम्ही मराय तयार आहे ना, तुम्ही काय काळजी. राजा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा चिंता नका करू, हाय ना तुमचा ताना, हाय ना तुमचा बाजी, हाय ना हंबीरराव मोहिते, हाय ना यसाजी कंक, हाय ना बहिर्जी नाईक, हाय ना नाभिक समाजाचा ए या ठिकाणी जीवा महाला, शिवा काशीद, संभाजी कावजी कोंढाळकर, बाजी प्रभू, एक एक माणसं या मातीत उभी राहिली. विलक्षण प्रेम या मातीला दिलं. संपला होता महाराष्ट्र, ए रयत हवालदिल झाली, शेतकरी डोंगर दऱ्यात जाऊन लपून बसला. आणि मग आई तुमचे डोळे भरून आले, मासाहेब जिजाऊंचे डोळे भरून आले. मासाहेब सांगते, शिवबा तुला महाराष्ट्र बघायचा आहे का रे? तुला वाटतं का लई नेटात आणि लई थाटात उभा आहे? संपलाय महाराष्ट्र शिवबा. सह्याद्री झुकलेला दिसतो भाग, हा बरोबर आहे, सह्याद्री झुकलेला दिसतो भाग, भगव्याचा रंग अंधुक झालेला आहे. राजू म्हणतात, आई माफ कर ग मला, पण मला असं काहीच दिसत नाही. शिवबा तुला दाखवावं लागेल का? ए हृदयातून ऐका, असं मन गडदरलं आईनी. आणि मग दाखवली रयत, ज्या रयतेच्या डोळ्यात पाणी होतं. मग दाखवला महाराष्ट्र, तो शेतकरी जो हवालदिल झाला, ज्यांच्या नरढेवणी तलवारी फिरल्या होत्या. मग दाखवली ती आई, ज्या आईच्या अंतकरणात ठाव उमटला होता, जिचं लेकरू जिच्या पोटावर बसलं होतं, आणि ती आई हे बाळाला स्तनपान करण्यासाठी बसली र, पण तिच्या नरढ्यावर समचेर फिरून तिची इज्जत लुटून हे सैतान निघून गेले होते. शोभा म्हणतो, आई विठ्ठल विठ्ठल.
Maharaj म्हणतात, हे आई, अरे काय रे ही अवस्था? अरे शोभा तेच तुला दाखवायला आणलं. बघ ती स्त्री, ती जिवंत आहे का रे शोभा? राजा म्हणतात, आई अरे तिथं बाहेर तिला दूध मागते रे प्यायला, पण दूध नाही देऊ शकत ती आई. का नाही देऊ शकत माहिती राजा ती? हे अरे तिच्या नरड्यावनी समशेर फिटली, समशेर फिरलेली. शेवटची दोन मिनिटं झाला सोबत तिच्या नरड्यावर तर समशेर फिरलेली आहे. अरे ती गेली रे. ते दोन वर्षाचं तान्हुलं बाळ आता किती वेळ जरी रडलं ना तरी त्याच्यासाठी त्याची आई नाही जिवंत होणार. राजा अरे गेली त्याची आई रे सोडून त्याला. तुला माहिती आहे जी अवस्था कोणी गेली? अरे या सैतानानी महाराष्ट्राच्या छाताडावर थया थया नाचल्यात रे. अरे तिची आबरू लुटून तिचे हातपाय तोडून टाकले रे राजा. अरे बघ ना त्या लेकराची उत्कंठा मनातली काय, आता किती जरी रडलं ना त्याची आई नाही उठणार राजा. राजा घे त्या पोराला, अरे घे त्या लेकराला सकडव घे रे, अरे त्याला मिठी मार रे, अरे डोळे भरून बघ रे त्याच्याकडे एकदा, त्याला आधार दे राजा, तुझ्या आधाराची गरज आहे त्याला. राजाने हे त्या लेकराला जवळ घेतलं, कडकडून मिठी मारली, त्या लेकराच्या तोंडावरून हात फिरवला आणि आईला सांगितलं राजाने, आई एक शब्द देऊ का ग? हे पोरगा अनाथ जरी झाला असेल ना पण शब्द देतो. ह्या छत्रपती या परी या महाराष्ट्रात अनेक जणांनी अभिषेक केले, दुधाचे केले, पण आज रक्ताचा अभिषेक करून छत्रपतींनी शपथ घेतली, यानंतर या महाराष्ट्रातली एकही स्त्रीची इज्जत लुटली जाणार नाही आणि एकही लेकरू अनाथ होणार नाही. ही छत्रपतींनी शपथ त्यावेळेस घेतली, रक्ताचं बलिदान देऊन शपथ घेतली आणि उभा केला महाराष्ट्र. हे संपवलं संपवले हवाल झालेला खऱ्या अर्थानं शेतकरी उभा केला, रयतेचं छत्र पुन्हा एकदा उभं केलं आणि राजा भगवाधारी उभा राहिला. ए भगवा होता असा कमरेला, भगवा म्हणजे साधारण नव्हता. भगवा आज भगवा फेटा आहे, मागच्या वर्षी पांढरा होता, रंगात अडकवत नाही, पण भगवा फेटा असल्या ऊर्जा इगळी असते. भगवा म्हणजे जान, भगवा म्हणजे मान, भगवा म्हणजे अभिमान आणि स्वाभिमान महाराष्ट्राचा. तो भगवा हे महाराष्ट्राला उभा करत होता, राजाला उभा करत होता. असा राजाने स्वराज्य निर्माण केलं, एक एक मावळा सोबत घेतला आणि मग अंतःकरणातून प्रेम केलं. अहो काय प्रेम, हिरोजी इंदलकरने सर्व विकून टाकलं राजासाठी, सगळं ऐकलं राजा. अरे काय जगदीश्वराचं मंदिर आणि काय रायगड उभा राहिला. राजा सांगतात, हिरोजी अरे उभा खडा राहिला, अरे पण तू सगळं विकलं रे बाबा. राजा जाऊ द्या ना हो, माझं काय होतं इथं सांग ना हिरोजी, ही वतन ही जागीर कोणती नावा करून देऊ रे तुझ्या? तो म्हणला वय माझ्या नावा करा जागीर वतन. राजा हे वतन जागीर तशीच राहू द्यात, एक पायरी ठेवली बघा, ही पायरी जगदीश्वराच्या मंदिराला लावून द्याल. राजा म्हणतात काय पायरी वे? राजा त्याच्यावर माझं नाव लिहिलंय. तुझं नाव आणि कशासाठी? अरे काय लिहिलंय त्याच्यावर? लिहिलंय राजा, सेवे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. तुमची पावलं जगदीश्वराच्या मंदिराकडे जातील आणि जात असताना मंदिरावर पावलं पडतील, ए पायरीवर पावलं पडतील आणि पायरीवर पावलं पडत असताना एक पायरी माझ्या नावाची असेल. तुमचं जर चरण स्पर्श, तुमची धूळ चरणाची माझ्या नावाला झाली ना, मग जिवंतपणी सेवे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर, पवित्र पावन झाला तुमचा हिरोजी. ही अशी माणसं उभी राहिली या मातीत. एक एक माणूस बलाढ्य ताकदीचा उभा राहिला. कोंढाणा आपल्या जवळ आहे, किती जवळ आहे कोंढाणा पुण्यापासून, सिंहगड किल्ला. आम्ही हॉलिडे स्पेंड करायला जातो भजी खायला, का तर कोंढाण्यावर भजी लय भारी मिळतात. ती म्हणते तुला माहिती का पिठलं लय भारी मिळतं. अगं बाई ते पिठलं नको बघायला जाऊ, ती माती बघ हातात घेऊन. हे पोरा हो, अशी माती घ्या की हातात. ही महाराष्ट्राची माती नाही, काळी माती, काळी आई. हे हिची लय बलाढ्य ताकद आहे रे. हिने कित्येक मावळ्यांना सामावून घेतले स्वतःच्या. हिने हे आज बी बलिदानाचा सुगंध या मातीला, अगदी त्याच बलिदानाचा सुगंध आज बी त्या मातीत हे असे दर दर दांडपट्टे फिरणारे आवाज कोंढाण्यावर ऐकू येतात, कानावर असे स्वर पडतात, किंचाळ्या येतात. हे तो क्षण आजही उभा राहतो कोंढाण्या उभा राहिल्यावर. जिथं सगळं संपलं होतं ना तिथं खऱ्या अर्थानं या मावळ्यांनी उभा केलता महाराष्ट्र. म्हणून यांचं बलिदान महत्त्वाचं होतं. आणि म्हणून या महाराष्ट्रात दोन छत्रपती झाले, एक छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि दुसरा त्या ज्याचा बाप सिंह आहे ना त्याचा छावा धर्मवीर शंभूराजे भोसले. हे दोन छत्रपती.
शिवनेरीवर शिवबदल मला, शिवनेरीवर शिवबदल मला, राजाचा अधिपती, साऱ्या राजाचा अधिपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती ना मुझे दैवत छत्रपती.
माईक घ्या, माईक घ्या, माईक घ्या. हाय शिवनेरीवर शिवबदल मला, शिवनेरीवर शिवबदल मला, राजा अधिपती, साऱ्या राजाचा अधिपती.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. हर हर. ज्ञानेश्वर.